सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरणास महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिली. महाराष्ट्र शासनाच्या या ठरावास लवकरात लवकर केंद्र सरकारची मान्यता मिळावी यासाठी आज सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी Government of India Ministry of Civil Aviation यांच्यामार्फत बी ब्लॉक, राजीव गांधी भवन, सफदरजंग एअरपोर्ट, न्यू दिल्ली येथे बैठक संपन्न झाली. महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून रवींद्र चव्हाण, Minister of Public Work Department, खासदार श्रीरंग बारणे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि बा पाटील साहेबांचे नाव दिले पाहिजे अशी संसदेत सतत मागणी करून पाठपुरावा करणारे माननीय माजी केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री श्री कपिल पाटील साहेब, अध्यक्ष दशरथदादा पाटील, माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी खासदार जगन्नाथ पाटील, माननीय खासदार कार्याध्यक्ष डॉक्टर संजीव नाईक, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार राजू पाटील, राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील इत्यादी उपस्थित होते. उड्डाण मंत्री यांनी सांगितले, दि बा पाटील साहेबांच्या नावाच्या प्रस्तावाव्यतिरिक्त आज घडीला कोणताही प्रस्ताव नाही. सबब हा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये मांडून पंतप्रधान कार्यालयात पाठवणार असे त्यांनी ठामपणे सांगितले. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.